नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मुख्यमंत्र्यांना गेट आउट म्हणणारे Uddhav Thackeray कोण आहेत? ते मुख्यमंत्री असताना त्यांनाच जनतेने गेट आउट केले, या शब्दात माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे खासदार नारायण राणे यांनी टीका केली. नारायण राणे यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर जोरदार टीका केली. नारायण राणे यांनी बोलताना ते शिवसेनेत असताना मातोश्रीमध्ये घडलेला एक किस्सा देखील सुनावला. मी शिवसेनेत असताना मला एकदा मातोश्रीहून बोलावलं. मी बाळासाहेबांना भेटलो तेव्हा उद्धव ठाकरे यांनी बोलावलं असल्याचं बाळासाहेब यांनी सांगितले. मी वर गेलो, उद्धव ठाकरे नवे कपडे ट्राय करून बघत होते. त्यांनी शर्ट, पॅन्ट आणि जॅकेट वर चढवलं. त्यानंतर वरपासून खालीपर्यंत एकाच असलेला पोशाख घाला. मला उद्धव ठाकरे यांनी कसा दिसतो असं विचारलं. मलाही त्यांची विकेट काढायची होती. मी म्हटलो, साहेब उत्तम दिसताय, तुमच्या व्यक्तिमत्त्वाला शोभून दिसत आहे. तेव्हापासून त्यांनी तोच ड्रेस घालायला सुरुवात केली, असा किस्सा देखील राणे यांनी सांगितला. तर उद्धव ठाकरेंनी कधी कोणाच्या कानफडात तरी मारली का? असा मुख्यमंत्री आम्हाला नको. ते 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, त्या काळात फक्त 2 वेळा मंत्रालयात गेले, असं सांगत नारायण राणे यांनी त्यांचा एकेरी उल्लेख करत टीका केली. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर तो पडल्याचा फोटो संजय राऊत यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला. निवडणुकीच्या तोंडावर राज्यात दंगली घडवायच्यात असं कारस्थान त्यांचं आहे, त्यामुळे तातडीने अटक करावी अशी मागणी देखील राणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्यांना सांगितली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.